सर्वांना सर्वांना गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर सकाळी आज लवकर उठले, कारण गावी जायचं आहे म्हटल्यावरती लवकर उठायलाच पाहिजे, म्हणजे उद्या जायचं आहे. तर पटकन आवरलं, कपडे होते, कपडे धुवून टाकले. आता फक्त ते सुकवायचे बाकी आहेत मला. स्वयंपाक केला, चपात्या केल्या, मटकीची भाजी केली आज मस्तपैकी. आणि हे काल रात्रीचं भात आहे, बिर्याणी केली होती तो आहे. आणि म्हटलं आज गावी जायचे, केस धुवून घ्यावं, कारण तिकडलं गावाकडचं पाणी जरा लयच वेगळं असतं, खारं पाणी असतं. लगेच माझ्या डोक्यामध्ये हे होतं, खाजवायला लागतं माझं डोकं, गरमी आणि त्यात लगेच खाजू चालू होती. त्याच्यामुळं इथल्याच पाण्याने डोकं धुतलं आणि मस्तपैकी शॅम्पू आणि कंडिशनर केलं एकदम छान. पुरी अजून झोपलेल्या आहेत निवांत आणि सगळेच झोपले. ह्यांची रजा आजपासून चालू झाली, रजा होती ना तर चालू झाला. आणि इकडं मुंबईला ना अजिबातच ऊन नाही, अजिबात ऊन नाही. सगळं आता कपडे सुकतील का नाही अशी याची गॅरंटी नाही. ऊनच नाही, सगळं आभाळ आल्यासारखं झालं. कपडे ते सुकवावंच लागतील, म्हणून मी आज काय केलं, स्वयंपाक नाही केला आधी, आंघोळीच्या आधी काय केलं, सगळे कपडे धुवून घेतले. म्हटलं टेन्शन नको परत हे करायचं. आता जायचं आहे, आज भरपूर काम आहेत, उरलेली कामं करून घ्यायचे, ॲब्रो करायचे आहेत. ॲब्रो तर नाही मला, पण तरी करायचे एक मनाची हौससाठी ॲब्रो वगैरे. मेकअपचं सामान घ्यायचं आहे, थोडंसं बॅग घ्यायची, भरपूर सगळं असतं, काय काय घ्यायचं असतंय. तर तुम्हाला आज मी पोरींचे कपडे दाखवते, पोरींची शॉपिंग दाखवते कसं काय. माझे टॉप आहेत पण ते आता शिलायला गेले, त्याच्यामुळे मला नाही दाखवता यायचे. माझा व्हिडिओ नंतर येईल. आता पोरींची तुम्हाला शॉपिंग दाखवते. आणि भरपूर पैसा खर्च होतो काही घ्यायचं म्हटलं ना, आजकाल एवढी महागाई झाली पोरांच्या कपड्यांपासून वगैरे. तर एक प्रांजलचा टॉप आहे, मला तो बदलून आणायचा, कारण तो डोक्यामध्येच जात नाही आहे. तर आता बदलून आणायचा तो. मग आपण एवढे पैसे द्यायचे ना, जात नाही म्हटलं डोक्यातून कसं, कारण मग सगळं व्यवस्थित पाहिजे, परफेक्ट. परत उद्या जायचं बरं झालं. मी काही पण कोणते पण कपडे घेतले ना आधी घालून बघते, नाही आले तर लगेच चेंज करायचे. आता घेतले आणि ठेवले आणि परत तिकडे झाल्यावर मग ते 8 दिवसात बदलून पण नाही देत. आणि तुम्हाला सांगते आज लाईटीचा पण भरोसा नाही, आपल्या मोबाईल चार्जिंग वगैरे करून ठेवा. तुम्हाला तर माहिती सध्या न्यूजवर काय चालले, जास्त खोलवर बोलणार नाही, पण चार्जिंग मोबाईलला वगैरे करून ठेवा. माझ्या पण मोबाईलला चार्जिंग करून ठेवलेली मस्तपैकी, तरी पण कसं माझा मोबाईलचा जास्त वापर मग चार्जिंग लवकर लवकर संपते. आता भांडेच राहिले, झाडून बिडून धुते आणि हे करते, दिवाबत्ती करते आणि नाश्ता करते. मला लगेच बँकेत पण जायचं आहे. ताईंना फोन केलता कधी येत आहे वगैरे, त्या बोलल्या आवरल्यावरती जाऊया. तर पटपट आवरलं आज लवकर. मी आज बसलीच नाही, तरी बसले नाही तरी अर्धा पाऊण तास मोबाईल बघत बसले होते. तर मोबाईल एकदा हातात घेतला ना सर्व काम बाजूला राहतात, नुसते मोबाईलच रील्स बघत बसायच्या. तर आज काही वेळ वगैरे काही घालवायचं नाही, आपलं पटपट आवरायचं. व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा. तुम्हाला पोरींची शॉपिंग दाखवते.
चला व्हिडिओ कंटिन्यू करा आणि थोड्या वेळ भेटू ते लवकरच. आवडते पटपट. तर का आता सगळं म्हणजे <laughs> आम्ही मार्केटमध्ये गेलो होतो आणि मला काही हेच नाही झालं, व्हिडिओ दुपारी पोस्ट करणंच नाही झालं, म्हणजे काढणंच नाही झालं. तर चला म्हटलं तुम्हाला कपडे दाखवा, दिवसभर काहीच नाही, सगळं त्याचाच वेळ गेला. अयो ढेक. तर चला आपल्या पहिलं प्रिशाचा अयो दाखवा दाखवा.
हे बघा.
वा, प्रिशाचा ड्रेस दाखवते, थांबा मी दाखवते. हे बघा, हा प्रिशाचा ड्रेस आहे. हा टॉप आहे मस्तपैकी छान छान हा टॉप आहे. आणि याच्यावरची पॅन्ट कुठे रे बा? त्याच्यावरची पॅन्ट दाखवते तुम्हाला. त्याच्या सेपरेट सेपरेट घेतलेत बरं का मी. आणि ते ही पॅन्ट घेतली बघा, ही पॅन्ट घेतली. ह्या पॅन्टीला महाग भेटतात बरं का खरंच. तर काय हे टॉप असं कॉम्बिनेशन होईल तिचं छान असं. हा आहे प्रिशाचा ड्रेस. छान आहे का? कोणता छान आहे मला नक्की सांगा.
चॉकलेट आणि ब्लू.
चॉकलेट आणि ब्ल्यू. बघा आता सगळे कलर माहिती आहेत बाई, काय प्रकार.
आणि हे तर
ह्याच्यावर ही पॅन्ट.
हे तर हे बी आहे.
हा टिकल्या पण आहेत छान छान.
मम्मी मम्मी, आपण लिपस्टिक लावू ह्याच्यावर.
बरं ठीक आहे, छान छान. तर हा एक मस्त प्रिशाचा ड्रेस. ओके, आता अजून एक प्रिशाचा दाखवते बरं का. अजून एक ड्रेस आहे. आता याच्यावरची पॅन्ट तिकडे आहे. तर हा ड्रेस आहे एक प्रिशाचा. हे बघा, हे ना थोडंसं ना ढिल्लं होतंय, तर याला ना थोडीशी फिटिंग करायची. आणि खाली अशी बलून फ्रॉक, बलून पॅन्ट नसती का, तर ती आहे बलून पॅन्टसारखी. तर हा आहे ड्रेस प्रिशाचा. छान आहे का? एवढं दमतंय माणूस, प्रमाणाच्या बाहेर थकले. आता पण ताईना आम्ही नुसतं बाहेरच आहे बाहेरच आहे, ॲब्रो करायचे राहिले, सगळंच राहिलं. आम्ही मेकअपचं सामान घेत बसलो आणि टॉप जरा बदलला. हां, त्याला फिटिंग करू. टॉप बदलला. हे ह्यो टॉप आहे ना, तो ना जरा थोडासा डिफेक्टिव्ह आला होता, तर त्यांनी बदलून दिला. तर आता हे ठेवून देते सगळ्या घड्या घालून. आता बॅग भरायची संध्याकाळी आपल्याला. आता ह्यो
तू कुठं जायचंय?
कर्जतला. किती आनंद होतो आता. हा आता प्रांजलची ड्रेस दाखवते तुम्हाला. आता तर हा प्रांजलचा ड्रेस आहे. हे प्रांजलचं टी शर्ट, हे टी शर्ट आहे प्रांजलचं एकदम छान.
आणि हे तर
आणि याच्यावरती ही त्याच्यावरती ही आता नवीन फॅशनची कार्गो पॅन्ट नाही का, ती घेतलेली आहे मस्तपैकी चॉकलेटी कलरची.
हे तर हे बी
तर मग कोणती?
चॉकलेटी नाही. Dark dark.
रेड.
डार्क रेड आहे का? अच्छा, जाऊ दे. तर ही पॅन्ट घेतली आणि तिला म्हटलं होतं जरा वेगळं घे, एकसारखा एक ड्रेस घेऊ नकोस. आणि त्याच्यावर हा टॉप.
म्हणून आम्ही दुसरा.
तर माझी इच्छा होती स्कर्ट टॉप वगैरे जरा वेगळा घे, छानपैकी असा घे म्हटलं. मग नको बोली, ती रुसली, अख्ख्या मार्केटमध्ये रुसत होती. म्हटली नको मला दुसरी तशी सेम पॅन्ट घ्यायची. मग मी म्हटलं जरा वेगळी
मम्मी, हे कोणाला?
ही दीदीला.
कोणता?
आपल्या.
आपल्या.
हा, तुला दोन ड्रेस, दीदीला दोन ड्रेस.
नाही, माझ्या तीन आहे.
हा. तीन आहेत. आणि मग हे झालं, म्हटलं जरा वेगळी फॅशनची घेतो का, ही एक घेतली. मग ही वेगळी फॅशन आहे जरा. याच्यावर कसं आहे सांगू का, याच्यावर असं छान छान फुलं आहेत, मग छान वाटत. आणि त्याच्यावरती पण हा टॉप, टॉप कुठे रे बाळा आता ठेवलेला तो दुसरा?
आणि हा देते ना.
हा. तर त्याच्यावर दुसरा टॉप घेतला. तर ती पॅन्ट घेतली आणि प्रांजलचा टॉप.
आता मी कोटिंग केली.
हा, छान छान. आणि प्रांजलचा पण टॉप होता, तो ना तिच्या डोक्यातच जायना, एक वेगळ्या पद्धतीतला घेतला जायना, तो पण बदलून आणला. म्हटलं तो जातच नाही. आपण कसं काल गेलतो आणि पुरीने लय परेशान केलं, ताण लागली कुठं काय लागली म्हणून म्हटलं काल बघताच नाही आला.
आणि काय?
हा, मग दीदीचं दाखवते मग.
आणि आम्हाला घेऊनच नाही गेलो.
मग का हा टॉप घेतला आता एक ते प्रांजलचा, दीदीचा आहे तो.
मी घालून बघते.
हिला दीदीचे कपडे एवढे प्रचंड आवड.
मम्मी, हे बघ, हे तर हेवी.
हा, छान छान आहे. त्या हा प्रांजलचा आहे. बा, टीव्ही बराच वेळ चालू असं ना, बंद कर, सगळं बंद कर, वायफाय चालू राहू दे फक्त.
हॅलो.
तर हे सगळं आणि त्या
पागल.
आणि हे बघा, ही प्रिशाची बलूनवाली फ्रॉक, फ्रॉक नाही स्कर्ट, स्कर्ट पॅन्ट आहे, पॅन्ट बलूनवाली. एवढी सगळी खरेदी घेतली. तुम्हाला आता ही पोरांचे दाखवली, आता मी माझी नंतर दाखवते म्हटलं, कारण व्हिडिओ खूप मोठा झाला असं, त्याच्यामुळं अशी खरेदी तुम्हाला झालेली आहे. आणि भरपूर पोरांचे कपडे एवढे महाग आहेत ना, त्याचं नाव ते, आणि कपड्यालाच लय पैसे जातात.
मम्मी, आम्ही लय दुकानमध्ये गेलो, मम्माला काहीच नाही आवडलं. माझ्या चॉईसनी मम्माला तेच आवडलं.
हो, बरोबर. तर चला आता अजून तर भरपूर तयारी करायची. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
Bye bye.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
Bye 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 bye.
हां, bye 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 bye.